T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेतून राज्यात महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. रक्षाबंधनाच्या काळात बँकेच्या खात्यावर दोन महिन्यांचे तीन हजार रुपये देण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. या सातत्य टिकवायचं असेल तर विधानसभेतही महायुतीला निवडून द्या, तरच पुढे ही योजना चालेल, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेचं रणशिंग फुंकलाय. बारामती येथे आयोजित जनसन्मान महामेळाव्यात पवार बोलत होते. मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे ही आमची भूमिका आहे, परंतु काही लोक आपापसात दंगे व्हावे यासाठी प्रयत्न करत असल्याची टीका मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी केली. आरक्षण प्रश्नी सरकारनं नुकतीच सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, त्यासाठी विरोधी पक्षनेत्यांनी येणं क्रमप्राप्त होतं, पण बारामतीमधून कोणाचा तरी फोन गेला, त्यानंतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला, असा टोला भुजबळ यांनी लगावलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.